पुणे-नाशिक महामार्गावरती आज सकाळी दहाच्या सुमारास भीषण अपघात झाला. या घटनेमध्ये एकूण नऊ जणांचा मृत्यू झाला आहे. हे सर्वजण नारायणगाव परिसरातील असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात मृत्यू झाल्यांपैकी पाच जण एकाच गावातील असल्याची माहिती आहे. एकाच गावातील पाच जणांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावामध्ये शोककळा पसरली आहे. या भीषण अपघातामध्ये चार महिला, चार पुरुष आणि एका पाच वर्षाचा बाळाचा जागीच मृत्यू झालाय, तर तिघे जखमी आहेत. अपघातातील मृतांची नावे देखील समोर आली आहे.
या अपघातात देबुबाई टाकळकर, विनोद रोकडे, युवराज वावळ, चंद्रकांत गुंजाळ, गीता गवारे, भाऊ बडे, नजमा अहमद हनीफ शेख, वशिफा वशीम इनामदार, मनीषा पाचरणे या नऊ जणांपैकी विनोद केरुभाऊ रोकडे, युवराज महादेव वावळ, रंबाजी भडे हे पाच जण हे राहणार कांदळी तालुक्यातले होते. तर पुणे-नाशिक हायवेवरती आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. एका आयशर टेम्पो चालकाने मागून प्रवासी वाहतूक करणाऱ्या या वाहनाला जोरदार धडक दिली. ते वाहन पुढे जाऊन एस टी बसला धडकले आणि या झालेल्या भीषण अपघातामध्ये या नऊ जणांचा मृत्यू झाला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. काही जण जखमी झाले आहेत. जखमींवरती शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. हा अपघात झाला त्यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं, या आयशर प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनाला उडवलं आणि तो तिथून पळून गेला, पण पोलिसांनी त्याला शोधलंय, पुढे आयशरला पकडलं. खरा अपघात या आयशर चालकामुळे घडला आहे, अशी माहिती यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.